दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर सोमाणी हुंडाईने सोलापुरात विकल्या 185 कार्स. सोलापुरातील होटगी रोडवरील सोमाणी हुंडाई या शोरूमने यावर्षी वाहन विक्रीचा नवा उच्चांक स्थापित केलाय. यंदा जीएसटी कपातीमुळे विक्रीत प्रचंड वाढ झाली आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावर काल Solapur आणि अकलूज इथे असलेल्या सोमाणी हुंडाईच्या शोरूममधून 185 कार्सचे बुकिंग झाले आहे, हे विशेष. हुंडाईच्या विक्रीत एसयूव्ही मॉडेलसह क्रेटा, अल्काझर आणि एक्स्टर या गाड्यांना मोठी पसंती मिळत आहे. कंपनीने जीएसटी घटवल्याने किमतीत कपात करण्यात आली असल्याची माहिती सेल्स मॅनेजर बाळू हद्दीमनी यांनी दिली आहे. त्यामुळे हुंडाई कार्सच्या किमती परवडणाऱ्या झाल्या आहेत. क्रेटा स्टँडर्ड 72,145 रुपयांनी कमी, क्रेटा एनलाईन 71,762 रुपयांनी कमी, अल्काझर एसयूव्ही 75,376 रुपयांनी कमी, व्हेन्यू 1,23,659 रुपयांपर्यंत स्वस्त, i20 व एक्स्टर 98,000 रुपये कमी. यासह ग्रँड i10 व ऑराच्या अनुक्रमे 73,000 व 78,000 रुपये कमी खरेदी किमतीत मोठ्या प्रमाणावर सूट मिळाली आहे. सोमाणी हुंडाईचे संचालक केतन सोमाणी यांच्या मार्गदर्शनामुळे विक्री वाढीस मोठा हातभार लागल्याचे अमोल जाधव यांनी नमूद केलंय.